बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. मालवाहतूक करणाऱ्या टेम्पोनं मोटरसायकलला पाठीमागून धडक दिल्यानं झालेल्या अपघातात पंचावन्न वर्षाचे उत्तम भगत जागीच ठार झाले. ते कर्नाटक राज्यातील लोकूर गावचे रहिवासी होते. नृसिंहवाडी औरवाड पुलावर सकाळी अकराच्या सुमारास हा अपघात घडला. दरम्यान ग्रामस्थांनी टेम्पो चालक बाशू अलम सनदी याला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलंय. कर्नाटक राज्यातील लोकूर इथले उत्तम भगत पत्नी नंदासोबत शिरोळमध्ये पाहुण्यांकडे आले होते. कौटुंबिक कार्यक्रम झाल्यावर भगत पती पत्नी दुचाकीवरून पुन्हा लोकूरला निघाले होते. नृसिंहवाडी औरवाड पुलाजवळ त्यांचा अपघात झाला. भरधाव वेगानं आलेल्या एका आयशर टेम्पोनं भगत यांच्या मोटरसायकलीला पाठीमागून धडक दिली. त्यामुळं उत्तम भगत रस्त्यावर आपटले आणि डोक्याला मार बसून जागीच ठार झाले. तर पत्नी नंदा गंभीर जखमी झाल्या. ग्रामस्थांनी त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल केलं. अपघातानंतर टेम्पो चालकानं पळ काढला, पण ग्रामस्थांनी पाठलाग करून औरवाडजवळ चालक बाशू आलम सनदी याला पकडलं. त्यानंतर त्याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. याबाबत कुरुंदवाड पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. दरम्यान नृसिंहवाडी कागवाड रस्त्यावर अवजड वाहनांची वाहतूक वाढली आहे. त्यामुळे दुचाकी स्वारांना अक्षरशः जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो.